आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुतक पडावं अशा प्रकारचे काही व्हिडिओ आणि फोटोज santosh deshmukh यांच्यावर झालेल्या त्या अत्याचाराच्या समोर आलेत. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलंय आणि आज आम्ही हा व्हिडिओ करतोय, आमच्या अंगावर शहारे येत आहेत. कित्येक न्यूज अँकर टीव्ही स्क्रीनवर रडतायत. त्या अत्याचाराची आणि अमानुषतेची सीमा या आरोपींनी ओलांडून टाकली आहे. पोलिसांनी 66 ठोस पुरावे न्यायालयासमोर ठेवलेत आणि त्या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 10 ते 12 असे भयानक व्हिडिओ तुमच्या समोर ठेवण्यात आलेत, जे पाहून तुमच्या हृदयाचे ठोके एक वेळेस चुकून जातील. santosh deshmukh तिथे पडले, त्यांच्या अंगावर रॉडने मारहाण होते, त्यांची पॅन्ट उतरवल्या जाते, त्यांच्या अंगावर लघवी करण्यात येते. इतक्या प्रकारची क्रूरता. हे माणूसच आहेत की माणसामध्ये जनावर? एका कत्तलखान्यामध्ये जसं जनावराला मारलं जातं त्याहून बेकार आणि त्याहून विचित्र अवस्थेत santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली. कारण फक्त की त्यांनी न्यायासाठी लढले. आणि हे सगळं करणारे ते आरोपी आज खुले घुमत आहेत. फक्त राजीनाम्यावर प्रश्न चिन्ह लावत दररोज न्यूज हेडलाईन बनतायत. दररोज एक नवीन व्यक्ती येते, राजीनाम्याची तारीख देऊन जाते, पंचनामे होतात आणि त्यानंतर असे काही व्हिडिओ समोर येतात जे पाहताच माणूस आपला मोबाईल बंद करून टाकेल. खरंच आज महाराष्ट्र या लाजेच्या सागरामध्ये डुबून चाललाय. ही फक्त महाराष्ट्रापुरतीच गोष्ट मर्यादित नाहीये, ही गोष्ट राष्ट्रीय पातळीवरची आहे. स्वतः प्रधानमंत्र्याने दखल घ्यावी, कारण त्यांच्याच युतीमधील एका मंत्र्याचं नाव याच्यामध्ये ठळकपणे जोडलं जातंय आणि ते नाव दिसून येतंय. तरी आज महाराष्ट्रामध्ये काय होतंय सगळं बघतोय आपण. फक्त मेणबत्त्या जाळल्या जातील, काही दिवस बंद पाळला जाईल, पण santosh deshmukh यांच्यावर झालेले ते अन्याय, त्यांच्या अंगावर पडलेले ते तलवारीचे, त्या कोयत्याचे काप, ते रक्त, त्या सगळ्या वेदना ह्या न्याय मागत राहतील. त्यांच्या भावाच्या चेहऱ्याकडे तुम्ही बघशाल तर तुम्हाला स्वतः तुमचं काळीज पिळून निघेल. त्यांची मुलगी जिने आपल्या वडिलांना आताच हरवले, 12वीची परीक्षा द्यायला जाते. खरंच आम्हाला माफ करा, कारण आम्ही या विषयावर जास्त बोलू नाही शकत, कारण हा मुद्दाच एवढा संवेदनशील आहे. खैर, न्यायाची वाट आम्ही बघत राहू, तुम्ही पण बघत राहा. आता फक्त न्यायपालिका आणि न्यायाधीश महोदयच याच्यावर काही न्याय घेतील, कारण आम्ही सत्तेसमोर हात जोडलेत, काही नाही होणार त्यांच्याकडनं. धन्यवाद.